98वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीत साजरं झालं. मराठी साहित्य संमेलनात असे घडलो आम्ही या कार्यक्रमात शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या डॉक्टर neelam gorhe यांनी मोठा आरोप केलाय. ठाकरेंच्या शिवसेनेत 2 मर्सिडीज दिल्या की एक पद मिळायचं असा खळबळजनक विधान neelam gorhe यांनी केलंय. या वक्तव्यानंतर महाराष्ट्राच्या वर्तुळात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. neelam gorhe यांच्या या वक्तव्यावरून उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी थेट साहित्य संमेलन अध्यक्षा उषा तांबे यांना पत्र लिहिलंय. नेमकं त्यांनी या पत्रामध्ये काय लिहिलंय जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHARLive. Marathi साहित्य संमेलनात असे घडलो आम्ही या कार्यक्रमात शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या डॉक्टर neelam gorhe यांनी मोठा आरोप केलाय. ठाकरेंच्या शिवसेनेत 2 मर्सिडीज दिल्या की एक पद मिळायचं असा खळबळजनक विधान neelam gorhe यांनी केले. neelam gorhe यांच्या वक्तव्यानंतर महाराष्ट्राच्या वर्तुळात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. या विधानामुळे संजय राऊत यांनी थेट संमेलनाध्यक्ष उषा तांबे यांना पत्र लिहिले. या पत्रामध्ये ते म्हणालेत की दिल्लीतील साहित्य संमेलनात चर्चेत आलेले अनेक चर्चासत्र आणि परिसंवाद हे साहित्यबाह्य होतं. एखाद्या राजकीय विचारसरणीच्या दबावाखाली संमेलन व त्यातील कार्यक्रमांचे आयोजन झालं. साहित्य महामंडळाच्या परंपरेस हे शोभणारं नाही. या चर्चा परिसंवादात काही तीनपाट निमंत्रकांनी साहित्य संमेलनाच्या व्यासपीठाचा सरळ राजकीय गैरवापर केलाय, तसेच आपल्या राजकीय विरोधकांवर आरोप केलाय. त्याची जबाबदारी साहित्य महामंडळ घेणार आहे का, असा सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केलाय. 23 फेब्रुवारी रोजी असे घडलो आम्ही या परिसंवादात neelam gorhe यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याबाबत आक्षेपार्ह विधान केलं. साहित्य संमेलन हे अशा राजकीय चिखलफेकीसाठी निर्माण केलंय का व सध्याच्या साहित्य महामंडळाची त्यास मान्यता आहे का? नसेल तर साहित्य महामंडळाने त्वरित माफी मागावी असं संजय राऊत यांनी या पत्रामध्ये म्हटलंय. ते पुढे असेही म्हणालेत की neelam gorhe यांनी साहित्य संमेलनाच्या मंचावरून बाहेर पडताच तालकटोरा मैदानाबाहेर पत्रकारांना सांगितले की मी महामंडळाच्या सदस्यांना 50 लाख रुपये देऊन या कार्यक्रमात सहभागी झाले व उषा तांबे यांना त्याआधी एक मर्सिडीज गाडी भेट देऊन या कार्यक्रमाचे आयोजन करायला लावलं. हे खरं आहे की खोटं माहीत नाही, पण महामंडळाच्या प्रतिष्ठेला त्यामुळे धक्का बसलाय. साहित्य महामंडळ विकलं गेलंय काय अशा चर्चा लोकांमध्ये होणं हे चित्र चिंताजनक आहे, अशी गंभीर प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.